तुम्हाला आम्हाला गरिबी, गुलामी, लाचारीमधून मुक्त करण्यासाठी संघर्ष केला त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. वंचित बहुजन आघाडी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर आयोजित आजच्या या सत्ता परिवर्तन महासभेचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचा आधारस्तंभ
हां, त्या ड्रायव्हरचा नंबर घेतलाय का ड्रायव्हरचा?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर,
ठीक ठीक, सगळेच जायचं म्हणतात का?
आपल्या मार्गदर्शक आदरणीय अंजलीताई आंबेडकर, तुम्हा आम्हा सर्व वंचितांचं भविष्याचं नेतृत्व सुजात दादा, या मंचावर उपस्थित आपले सर्व सन्माननीय अतिथी,
ठीक. हॅलो, ठीक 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 ठीक.
वेळेचं बंधन असल्यामुळे आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित आहोत.
राजाभाऊ, राजाभाऊ, राजा, मागं आवाज फार कमी येतोय, ते फोन आला होता, आवाज वाढवायला सांगा मागं आवाज कमी येतो.
सभेला आपण नाव दिलेलं आहे सत्ता परिवर्तन, आणि हे सत्ता परिवर्तन करण्यासाठी पुणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या तमाम वंचित बहुजन समाजातल्या बांधवांना माझी विनंती आहे. एक शायर म्हणतो कि कबीले को तबाही से बचाने के लिए हम सर बदल देते हैं, सरदार बदल देते हैं. मशवरा ये है कि बाला साहब से मत उलझिए, ये ऐसे नेता है जो सरकार बदल देते हैं. या महाराष्ट्रातले, देशातले अनेक सरकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बदललेले आहेत. ज्या पार्श्वभूमीवर आपली ही पुण्यामध्ये सभा आहे, साहेब, कल्याणमध्ये भाजपाचा आमदार गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो आणि या पुण्यामध्ये पुण्याचे सीपी अमितेश कुमार पुण्यातल्या दोनशे बहात्तर कुख्यात गुंडांची परेड घेतात.
हॅलो, काय बोलता? Okay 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 okay
पण खरी परेड तर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांची घेतली पाहिजे, ते खरे गुंडे आहेत.
ठीक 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 ठीक. गायकवाड साहेब, ते धरा.
भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी गुंडगिरीचा हैदोस मांडलाय.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
इथं काही पत्रकार, काही वकील लोक येतात, त्यांच्यावर तुम्ही हल्ले करता. आज इथं पुण्यात लाखो लोक बाळासाहेबांच्या नेतृत्वात उभे आहेत. आता हे ढुंगणात शेपूट घालून बसले असतील.
बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात हे युद्ध चालू आहे. काल परवा एक बातमी बघितली साहेब, तुम्ही मध्यंतरी जरांगे पाटलांना एक सल्ला दिला की त्यांनी वैयक्तिक जेवण न करता सार्वजनिक जेवावं, काहीतरी घातपात होण्याची शक्यता आहे. आणि काल परवा ते बोलले की काहीतरी विषप्रयोग होऊ शकतो की काय. मला हेच सांगायचं आहे की साध्या मुंडे साहेबांच्या गाडीला इंडिकानं धक्का दिला टीपी मुंडे साहेब, आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा मृत्यू झाला.
मागे आवाज जात नाही, मागे आवाज जात नाही, मागे आवाज खराब होत आहे.
आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री चारदा हेलिकॉप्टर मधून पडले, पण टरबूज फुटलं नाही.
तीन चार फोन आले. हा, मागे मागे टेक्निकल टीम
नशीबवान आहेत, फार नशीबवान आहेत. शिवाजी महाराजांच्या सोबत झालेला घातपात आम्हाला माहिती आहे. मी आपल्या सर्वांच्या समोर अधिक वेळ घेणार नाही, पण ही जी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, या परिस्थितीला एक इमरान अलीपुरी नावाचा शायर म्हणतो की जलीलों की महफिलों में शराफत ना मिलेगी और गैरों से अपनी सी मोहब्बत ना मिलेगी. वक्त है सियासी हवाओं का, कर लो कब्जा, क्योंकि भीख मांगने से कभी हुकूमत ना मिलेगी. ही राजपाटाची लढाई आहे, ही सत्ता परिवर्तनाची लढाई आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो, काही एक आणि दोन जागेमुळे हे होणार आहे? साहेब, एक आम्ही आपल्या मीडियामध्ये ऐकतो, वंचितला एक जागा सोडली जाईल,
मागे आवाज जात नाही. तीन फोन आले खाली. हॅलो, हां
वंचितला दोन जागा सोडल्या जाईल.
हां हां
या महाविकास आघाडीच्या सगळ्यांना आमची विनंती आहे, एक तर यांच्याकडे पाहिल्यानंतर साहेब असं वाटतं तर जॉनी वॉकरची आठवण येते आम्हाला.
हॅलो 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 काय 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 हां नाही नाही नाही, आता आता नाही होणार.
तर जॉनी वॉकरला एका माणसाने विचारलं, तो बिचारा चोवीस तास,
हम्म, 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 हम्म.
त्याला एका माणसाने विचारलं रहते का?
येळ कमी आता, ते कॅन्सल केलं त्यांनी सगळं.
तो म्हटला मकान में. तो माणूस म्हणला मकान काय? तो म्हटला दुकान के सामने. तो म्हटला दुकान काय? तो म्हटला मकान के सामने. दोनों काय? तो म्हटला आमने सामने. काहीच नाही, ड्रेस नाही, ड्रेस नाही. आमची विनंती आहे की जरा स्पष्टता आली पाहिजे, ठोसपणे भूमिका घेतली पाहिजे.
हॅलो
आमच्या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या मित्रांना विनंती आहे, जेवढं भाजपाला सत्तेतून बाहेर फेकणं गरजेचं आहे, तेवढंच
हॅलो, हां हां तेच चालू आहे, थांबा. हॅलो,
वंचित बहुजन समाजाला सत्ता संपत्ती भागीदारी देणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीला इथं लढायचंय. अरे पण कोण नंतर आमदार बनणार, कोण परत खासदार बनणार, कोण परत मंत्री बनणार? तेच ठरलेले लोक, तेच ठरलेले घर, तेच त्यांचे भाऊ बंधकी. मग आमचं भटक्यांचं काय, आमचं आदिवासींचं काय, आमच्या ओबीसीचं काय, आमचा S T C, N T, D N T, S N T, व्हीजेएनटीचं काय? बाळासाहेब एकमेव नेते की ज्यांनी जेव्हा बारा जागांची मागणी केली तेव्हा बाळासाहेब म्हटले त्यातल्या तीन जागा मी मुस्लिम समाजाला देणार. इथल्या मुसलमानांना खासदार आमदार बनवण्याची भूमिका आहे. इथल्या अठरा पगड जातीतल्या लोकांना तुम्हाला माझी विनंती आहे, कोणी आम्हाला तिकीट देणार नाही साहेब, कोणी आम्हाला तिकीट देणार नाही. घर ठरलेले आहेत, माणसं ठरलेले आहेत, यांचे मतदारसंघ ठरलेले आहेत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, अनेक लोक साहेब आम्हाला बोलतात, एक तरी माणूस निवडून आला पाहिजे, दोन तरी माणूस निवडून आला पाहिजे. मी आपल्या सगळ्या जमलेल्या बांधवांना विनंती करतोय, का एक आणि दोन आमदार आणि खासदारांनी मिटणारा विषय. आमची ताकद साहेब, हे जे पक्ष, मी आमच्या शिवसेनेच्या मित्र पक्षांना विनंती करतो की आमच्या शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब संभाजी ब्रिगेड सोबत एक संयुक्त मेळावा घेतला आपण. आदरणीय बाळासाहेबांनी एक वर्षापूर्वी आपण युती केलेली आहे. जर आपण संभाजी ब्रिगेड सोबत युतीचा एक मेळावा घेऊ शकता साहेब, आम्ही खूप दिवस झालं वाट बघतोय की आपला संयुक्त मेळावा कधी होईल, कधी होणार आहे? आपण घेतोय. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सभा चालू आहेत, त्या सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण एखाद्या टीव्ही चॅनलवरून येतं, आम्हाला निमंत्रण येतं. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या अनेक लोकांमध्ये संभ्रम. आदरणीय साहेब, या मंचाच्या माध्यमातून मी इथं उपस्थित तमाम लोकांना विनंती करतोय, अटल बिहारी दहा वेळेला खासदार झाले, बाबू जगजीवन राम आठ वेळा खासदार झाले, बाबासाहेब आंबेडकर तारखेला उभे झाले, पण त्यांचा पराजय झाला. पण हा देश साक्षीदार आहे, लोकसभा हरलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी देश बदललेला आहे. या आठ आठ दहा दहा वेळेला जिंकलेल्या लोकांनी नाही.
नंबर पाठवलाय तुम्हाला, नंबर पाठवलाय तर मालकाला फोन करा.
बाळासाहेब आंबेडकर लोकसभेच्या निवडणुकीत गेल्या चार निवडणुकांपासून आपला पराजय केला जातो.
ठीक आहे. किती दोन्ही गाड्या का एक गाडी?
कोण पराजय करतो याच्या पाठीमागचे षडयंत्र आपल्या सगळ्यांना माहिती.
ठीक आहे.
पण आमची आपल्याला विनंती आहे साहेब, या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं वातावरण हा फक्त एक आणि दोन खासदारांचा आमदारांचा विषय नाही. आम्ही बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा बारा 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 बराबरी का बारा, आम्ही बराबरी मागतोय. आणि कोणाला कोणा पुढे मागतोय? ज्यांचे साहेब आता पक्ष फुटले, आमच्याकडे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत. ज्या पक्षाला, काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात साहेब पंच्याऐंशी लाख मत आहेत, राष्ट्रवादीला मागच्या निवडणुकीत सत्याऐंशी लाख मत आहेत, शिवसेनेला महाराष्ट्रात मागच्या निवडणुकीमध्ये ब्याण्णव लाख मत आहेत. साहेब चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार यांचे आता फुटलेले आहेत. मी आमच्या या मित्रांनाही विनंती करतोय, ते भले तुमचे पन्नास आमदार आले, पंचावन्न आमदार आले, अनेक मतदार अनेक आमदार आपल्या सगळ्या पक्षांना सोडून गेले.
हे असं काय येते रोज?
पण मी आपल्याला या सभेच्या माध्यमातून विनंती करतोय की आपल्या या सगळ्या पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी लाख ब्याण्णव लाख मतं घेण्यासाठी हजारो कोटी रुपयाचा तुम्हाला चुराडा करावा लागलेला आहे. शंभर दोनशे तुमचे आमदार, आजी माजी मुख्यमंत्री, आजी माजी मंत्री, सगळं फौज फाटा घालून तुम्हाला पंच्याऐंशी लाख मतं मिळतात. आणि एक ते बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत, बेचाळीस लाख मतं मिळतात. बरं, ते पंच्याऐंशी मिळतील की नाही साहेब खात्री नाही, हे सत्याऐंशी मिळतील की नाही खात्री नाही. आम्ही आपल्याला विनंती करतोय, सातत्याने विनंती करतोय की महाराष्ट्रामध्ये ज्यांना यांनी आमदार खासदार मंत्री केलं ती माणसं निवडणुकीच्या तोंडावर फुटतात. पण आम्हाला अभिमान आहे, बाळासाहेब आंबेडकरांचा एक कार्यकर्ता फोडण्याची भाजपाची लायकी नाही आहे. ही ताकद ही ताकद आहे बाळासाहेब आंबेडकर आपल्या नेतृत्वात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रश्न पाहतोय आम्ही. महाराष्ट्रभर जेव्हा आम्ही दौरे करतो, प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आपलं स्वतःच राज्य उभं करण्याची जिद्द आहे, लढण्याची जिद्द आहे. या सगळ्या लोकांना.
माझी विनंती आहे की आपल्या सगळ्यांना आता या गुलामीतून मुक्त करणारे आदरणीय बाळासाहेब. बाळासाहेब, एक शायर म्हणतो की जमीर जिंदा रख,
Yes sir. जय हिंद.
कबीर जिंदा रख,
कुठे आहे तुम्ही?
जमीर जिंदा रख,
बरं बरं बरं,
कबीर जिंदा रख, हौसलों के तरकश में कोशिश करो तीर जिंदा रख, हार जाए जिंदगी में भले ही सब कुछ, मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख.
या ना.
आमच्या सगळ्यांची उम्मीद, आमच्या सगळ्यांची आशा बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब हे मीडियामधून जेव्हा आम्ही ऐकतो, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हा प्रश्न पडलेला, अरे मागच्या निवडणुकीमध्ये आणि या पाच वर्षाच्या तयारीमध्ये तुम्ही मुंबईची सभा पाहिली. आज या इथल्या पेशव्यांनाही माझी विनंती आहे की या पुण्यातल्या पेशवाईला गाठण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आज मैदानात उभे आहेत. बाळासाहेबांना इतर नेत्यासारखं समजण्याची भूल करू नका. जे इतर नेते ते आहे ना माहित तुम्हाला, गाडीवाला मत करो चुलबुल, नहीं दूंगा तिलगुल. अरे तुम्ही कोणाशी चर्चा करताय? काही काही नेते असे आहेत, मी नाव नाही घेत, जिधर वडा उधर खडा, कुठेही वडा, जिधर वडा उधर खडा. त्या सगळ्या नेत्यांना मला सांगायचं, बाळासाहेब आंबेडकर अगर मैदान में खड़ा तो तुम्हारी सरकार से भी बड़ा बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेबांची महाराष्ट्रातली ताकद ही काय आजचा विषय नाही साहेब. नव्वदच्या दशकात सुद्धा तुम्ही पाच पाच आमदार महाराष्ट्रात निवडून आणलेले आहेत. भारिप बहुजन महासंघापासून आपले सेहेचाळीस सेहेचाळीस आमदार साहेब दोन नंबरला राहिलेले आहेत. हा काय आजचा प्रश्न नाही. आपली प्रचंड मोठी ताकद आणि त्या ताकदीप्रमाणे आपल्याला हिस्सा मिळाला पाहिजे. ही आपली भूमिका काही चुकीची नाही आहे. आम्हाला विनंती करायची आहे, भाजपा हरलीच पाहिजे. भारतीय जनता पार्टी हरवण्यासाठी आम्ही दोन पावलं मागं हटणार सातत्यानं साहेब आपण बोलत आहात, पण या बोलण्याला या मंडळींना थोडस गांभीर्यानं घ्यावं आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आपल्या एवढा सक्षम नेता आम्हाला दिसत, ज्याच्यावर बोट ठेवावं तर कोण कधी कोणत्या पार्टीत जाईल काही खात्री राहिलेली नाही. म्हणून मी आपल्याला खास करून आमच्या महाविकास आघाडीच्या लोकांना विनंती करेन की त्या एनडीए मध्ये अडतीस पार्ट्या, अडोतीस, त्या अडोतीस मधल्या सव्वीस पार्ट्या आहेत, सव्वीस. त्याच्यात मग जनसुराज्य आलं, प्रहार आले, त्याच्यामध्ये अनेक पक्ष आले. सव्वीस पक्ष मिळून पासष्ट लाख मत. मी या सगळ्या आमच्या मित्रांना विनंती करेल की अरे तुमच्या सव्वीस तीस पक्षांना पुरून उरणारे एक ते बाळासाहेब आंबेडकर आहेत. याचा गांभीर्याने विचार करा. साहेब, मला माहिती आहे की या निवडणुकांमधून गेल्या पन्नास सत्तर वर्षाचा इतिहास की आम्ही आंबेडकरी चळवळीला एक मान्यता प्राप्त राजकीय पक्ष म्हणून आजपर्यंत आम्हाला संघर्ष करावा लागत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली ताकद वाढली पाहिजे, भारतीय जनता पार्टी हरली पाहिजे, पण त्यासोबत वंचित बहुजन आघाडीची ताकद आणि सत्तेतला हिस्सा. साहेब, मला फार चिंता वाटते, काळजी वाटते साहेब की आता संघर्षाचा काळ आहे विरोधी पक्षांचा. आणि संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही जर आम्हाला बरोबरीची वागणूक देणार नसाल तर साहेब, सत्तेत आल्यानंतर बरोबरीची वागणूक देतील? मी आमच्या सगळ्या लोकांना विनंती करतो त्या संघर्षाच्या काळामध्ये तुमचे अनेक माणसं ईडी, सीबी, सीआयडी ला घाबरून, कारण आम्हाला तर भीती वाटते की सगळे ईडी, सीबी, सीआयडी ला घाबरून भारतीय जनता पार्टीमध्ये जातात. या भाजपाला या महाराष्ट्रात गाठण्यासाठी जर कुठलं नेतृत्व आणि पक्ष आज शिल्लक असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभे आहेत. याचा गांभीर्यानं आपण सगळ्यांनी विचार करा. बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण साहेब मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आपल्या एका मोठ्या पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक लोकसभेमध्ये आपलं हक्कच साहेब पाच रुपयाचा चहा सुद्धा नाही पाजला तरी महाराष्ट्रातला हा पन्नास ते सत्तर लाख मतदार आपल्या पाठीशी उभा असतो. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणून मी आपल्या उपस्थितीमध्ये याही पक्षांना, मित्रांना विनंती करेन की आपण याच्यामधून समजून घ्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात दोन दोन अडीच अडीच लाख मतं घेण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीची ताकद, त्या ताकदीला आपण नजरअंदाज करू नका, एवढीच आपल्याला विनंती करेल. आणि जाता जाता एवढंच सांगेल की शांति के दामन पर क्रांति का दाग लगा दो, शांति के दामन पर क्रांति का दाग लगा दो, बहुत अंधेरा हो चुका है, एक चिराग लगा दो. और जिसने लिखी है तुम्हारे किस्मत में गुलामी, ए वंचितों, उस व्यवस्था को आग लगा दो, उस व्यवस्था को आग लगा दो. आपण सगळी माणसं बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये हे युद्ध लढण्यासाठी सज्ज आहोत का? दोन्ही हात वर करून सांगा मला. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा साहेब, आपण आमचे नेते आहात.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
आपल्या प्रत्येक आदेश आणि सूचना आम्ही पाळणार. पण साहेब, या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या दौऱ्यानंतर त्यांच्यातून आलेल्या प्रतिक्रिया मी आपल्या समोर मांडल्या साहेब, याचाही आपण विचार करा. एवढीच या ठिकाणी विनंती करेन. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.